काटकर. इनीची शिदोरी, इनीची शिदोरी, न्यागेलीचे पान, न्यागेलीचे पान, इनी मया गोऱ्या पानव जिजाबाई, इनी मया गोऱ्या पानव जिजाबाई. इनीची शिदोरी, इनीची शिदोरी, अंगुराचे गोस, अंगुराचे गोस, इनी मया दिल कुसव जिजाबाई, इनी मया दिल कुसव जिजाबाई. इनीची शिदोरी, इनीची शिदोरी, हांड्यात भरली, हांड्यात भरली, इन वाकून पायली व जिजाबाई, इन वाकून पायली व जिजाबाई. इनीची शिदोरी, इनीची शिदोरी, गरम गरम पोळ्या, गरम गरम पोळ्या, वरी जरीच्या चोळ्या व जिजाबाई, वर जरीच्या चोळ्या व जिजाबाई. इनीची शिदोरी, इनीची शिदोरी,
अनारशावर किस,
अनारशावर किस, मया दिल कुसव जिजाबाई, इनी मया दिल कुसव जिजाबाई. इनीची शिदोरी, इनीची शिदोरी, गरम गरम भात, गरम गरम भात, त्यावर चीनतव जिजाबाई, त्यावर सरजाची नतव जिजाबाई.
बाई म्हणे रुक्मिणा बाईले, दुरपता बाई म्हणे रुक्मिणा बाईले, माया सख्याच ग नावन नाव घेवा वास बेलेव जिजाबाई, नाव घेवा वास बेलेव जिजाबाई. रुक्मिणाबाई म्हणे दुर्पता बाईले, रुक्मिणाबाई म्हणे दुर्पता बाईले, पाची पांडवाचं नावन नाव घेवा वास बेलेव जिजाबाई, नाव घेवा वास बेलेव जिजाबाई. तुम्हा सांगते वहिनी धर्मराजा पुण्यशीळ, तुम्हा सांगते वहिनी धर्मराजा पुण्यशीळ, धर्मराजा पुण्यशीळन कयवारी नारायण व जिजाबाई, कये वारी नारायण व जिजाबाई. तुम्हा सांगते वयनी, सांगते वयनी, अर्जुन ज्ञानी वान, अर्जुन ज्ञानी वान, कये वारी नारायण व जिजाबाई, कये वारी नारायण व जिजाबाई. साता समुद्राचा बंद्या फिरथ मिल येडा, साता समुद्राचा बंद्या फिरथ मिले येडा, तीर्थ मिले येडान भीमासारखा नाही जोडाव जिजाबाई, भीमासारखा नाही जोडाव जिजाबाई. तुम्हा सांगते वयनी जसं पुनवाचं चांदन, तुम्हा सांगते वयनी जसं पुनवाचं चांदन, जसं पुनवाचं चांदन, न कुल चांगुल पनव जिजाबाई, न कुल चांगुल पनव जिजाबाई. तुम्हा सांगते वयनी सदैव सात एक, तुम्हा सांगते वयनी सदैव सात एक, पाची पांडवाची यायची किरती अधिक जिजाबाई, यायची किरती अधिक जिजाबाई.
वाचून दिसे सुन गोड्याले लाजीन नाना तुमची तुमची बहीण ये रियालव आवरास माय बाई निघालवन. आधी परदार पान रे घरदार सासू पान का करणीची न करणीची आशिव जाणन बुक शिव जाणन बुक मैना मैयाव हरणीची न हरणीची रेशीम लालव आवरास माय बाई निघालवन.